नमस्कार, शेतकरी राजा या यूट्यूब चॅनलमध्ये तुमचं सर्वांचं स्वागत आहे. आपण बघतो की सध्या शक्ती चक्रीवादळ हे ओमानच्या आजूबाजूला पोचलेलं आहे. त्यामुळे ते भारतापासून खूप दूरवर पोचलं आहे आणि जरी त्याचा उलटा प्रवास झाला तर ते फार ताकदीने पुन्हा भारताकडे येईल असं काही वाटत नाही. आणि बिहारच्या दरम्यान असलेलं डिप्रेशन हे देखील आता कमजोर होणार आहे. मात्र या दोन सिस्टीममध्ये असलेल्या ट्रॅकमुळे महाराष्ट्रात पावसाचा अंदाज तयार होतोय. त्यामुळे स्थानिक वातावरण महाराष्ट्रामध्ये निर्माण होऊ शकतं. शिवाय उत्तर भारतात तयार होत असलेल्या WDमुळे देखील महाराष्ट्रात पावसाचं प्रमाण काही दिवस वाढताना दिसतंय. मात्र हे पावसाचे प्रमाण 10 तारखेपर्यंत थोड्याफार प्रमाणात भाग बदलत राहण्याची शक्यता आहे. भारतीय हवामान खात्याने दिलेल्या ट्रॅकनुसार हे पुन्हा मागे फिरणार आहे आणि मध्य अरबी समुद्रापर्यंत पोचणार आहे. त्यामुळे अरबी समुद्रात जरी ते मागे फिरलं तरी त्याची आत्ता जी शक्ती आहे ती कमी होणार आहे, म्हणजेच कमजोर स्थितीमध्ये शक्ती चक्रीवादळ जाईल. त्यामुळे एकूणच त्याचा जो पूर्ण दायरा आहे त्या दायऱ्यामध्ये भारतीय भूभागाचा कोणताही हिस्सा येईल असं सध्या तरी वाटत नाही. तब्बल गेल्या 10 दिवसापासून मान्सूनच्या परतीच्या प्रवासाची रेषा एका ठिकाणावर खिळून बसलेली आहे. जसा मान्सून लवकर आला होता त्यावेळेस देखील महाराष्ट्रामध्ये जवळपास 10 दिवसांपेक्षा जास्त काळ मान्सून एकाच ठिकाणी स्थिरावला होता. त्याचा फारसा प्रोग्रेस होऊ शकला नव्हता. तसंच मान्सूनच्या परतीच्या प्रवासामध्ये देखील तीच परिस्थिती निर्माण झालेली आहे. भले 14 तारखेला म्हणजेच लवकरच परतीचा प्रवास सुरू झाला, मात्र तो फार मोठ्या प्रमाणात रखडेल असं वाटलं नव्हतं. मात्र मोठ्या प्रमाणात तो रखडलेला आहे. मात्र आता पुढील 2 दिवसांमध्ये ह्याचा प्रवास अतिशय गतिमान होईल आणि 10 तारखेपर्यंतच भारताच्या बहुतांश भागातून मान्सून माघार घेईल. JFS मॉडेलच्या अंदाजानुसार आज विदर्भाच्या बऱ्याच भागामध्ये जोरदार पावसाचा अंदाज, कोकण आणि घाटमाथ्यावर पावसाचा अंदाज देण्यात आलेला आहे. उद्या मात्र मराठवाडा आणि विदर्भ, उत्तर महाराष्ट्राच्या काही भागात जोरदार पावसाचा अंदाज आहे. हे पावसाचं प्रमाण 7 तारखेला कमी होणार आहे. पूर्व विदर्भात थोडं हलकं वातावरण राहील. 8 तारखेला उत्तर महाराष्ट्राच्या आणि उत्तर कोकणाच्या काही भागात पावसाचा अंदाज देण्यात आलेला आहे. पश्चिम महाराष्ट्र, दक्षिण मराठवाड्यात आणि महाराष्ट्राच्या एकूणच भागात भाग बदलत 9 तारखेला पावसाचा अंदाज आहे. 10 तारखेलाही अशी तारीख ठरणार आहे की जी आपण 15 ऑगस्टला जाहीर केलेली आहे की महाराष्ट्रातील परतीच्या पावसाचा प्रभाव संपणार आहे. अतिशय दक्षिण टोकाला म्हणजे सिंधुदुर्ग, कोल्हापूरच्या भागात थोडाफार प्रमाणात पाऊस राहील. तीच परिस्थिती आपण 11 तारखेला किंवा 12 तारखेच्या बघतो. 12, 13, 14 या तारखेला महाराष्ट्रात विशेषतः वातावरण नाही. मॉडेलनुसार आपण बघतो की शक्ती चक्रीवादळ अतिशय दूरवर गेल्यामुळे त्याचा पुन्हा परतीचा प्रवास हा फार जवळ होणार नाही, परंतु अंतर्गत भागात येईल. त्याचा भारतीय हवामानावर फार परिणाम होणार नाही. मात्र महाराष्ट्रामध्ये आज मराठवाडा, विदर्भ व पश्चिम महाराष्ट्राच्या पूर्व भागामध्ये जोरदार तर काही ठिकाणी मुसळधार पाऊस होऊ शकतो. 6 तारखेला विदर्भ, दक्षिण पूर्व मराठवाड्यात पावसाचा अंदाज हा कायम राहणार आहे.
म्हणजेच लातूर, नांदेड, परभणी, बीड, हिंगोली, चंद्रपूर, गडचिरोली, नागपूर, भंडारा, गोंदिया या जिल्ह्यात पावसाचा अंदाज कायम आहे. उत्तर भारतात असलेल्या सशक्त DWDमुळे थंडीचं प्रमाण वाढण्यासुद्धा मदत होईल. 7 तारखेला थोडं पूर्व विदर्भ आणि उत्तर कोकणात पावसाचा अंदाज आहे. 8 तारखेला WDचा प्रभाव संपतोय. शक्ती चक्रीवादळ पुन्हा फिरून अरबी समुद्रामध्ये सरकते, परंतु भारताच्या भूभागावरील पावसाचं प्रमाण संपुष्टात येते. 9 तारखेला WDमुळे देखील संपतोय. मध्य अरबी समुद्रात शक्ती चक्रीवादळ पुन्हा पुन्हा मागे फिरताना दिसते. 10 तारखेला आपण बघतो की अरबी समुद्रात शक्ती चक्रीवादळाचं कमी दाबात रूपांतर होईल, परंतु त्याचा फार प्रभाव राहील असं काही वाटत नाही आहे. 10 तारखेला महाराष्ट्राच्या दक्षिणेकडून म्हणजेच लातूर, नांदेड, बीड, सोलापूर, धाराशिव, सांगली, सातारा, कोल्हापूर, रत्नागिरी, सिंधुदुर्ग या जिल्ह्यामध्ये भाग बदलत पावसाचा अंदाज आहे आणि 10 तारखेपर्यंत मान्सूनच्या परतीचा प्रवास गतिमान झालेला असेल. 11 तारखेला पश्चिम महाराष्ट्र, दक्षिण कोकणातील या भागामध्ये पावसाचा अंदाज कायम आहे. 11-12 तारखेला महाराष्ट्रातला मान्सून मागे फिरतोय. 13 तारखेला अजून सुधारणा होईल. 14ला केवळ दक्षिण पट्ट्यात थोडा पाऊस आहे. 15 तारखेला जर नवीन वातावरण महाराष्ट्रात सरकत असेल तर 14 तारखेलाच मान्सूनचा परतीचा प्रवास पूर्ण होईल. नैऋत्य मान्सून गेल्याचं हवामान खात्याकडून 14 तारखेला जाहीर केलं जाऊ शकतं. पुन्हा पुन्हा आपण मॉडेलमध्ये बघतो, ECMW मॉडेलवर आपण अधिक विश्वास आहे, तुम्हाला माहिती आहे. आणि पुन्हा जर महाराष्ट्रात पावसाची परिस्थिती निर्माण होत असेल तरी शेती व्यवसायामध्ये किंवा शेती पिकासाठी हानिकारक आहे, कारण या पावसाची शेतकऱ्यांना आवश्यकता नाही. आणि पुन्हा हे वातावरण तयार होते. शिवाय हे वातावरण अगदी कोकण, मध्य महाराष्ट्र, मराठवाडा, पश्चिम महाराष्ट्र, दक्षिण कोकण या विभागात तयार होते. विदर्भातील जरी प्रभाव कमी झाला तरी हे वातावरण अपेक्षित नाही. 17 तारखेला वातावरणात बदल होईल. बंगालच्या उपसागरात नवीन सिस्टीम विकसित होण्याची शक्यता आहे. 18 तारखेला आपण बघतो तर विशाखापट्टणमजवळ नवीन तीव्र दाब कमी दाब तयार होतोय. महाराष्ट्रात पुन्हा धोक्याचा इशारा आहे. 19 तारखेला आपण बघतो तर अगदी छत्तीसगड, ओरिसा या मार्गे हे कमी दाबाचे क्षेत्र पुन्हा महाराष्ट्राकडे सरकण्याची शक्यता आहे. पाऊस कधी संपणार या प्रश्नाचे उत्तर पुन्हा अनुत्तरित राहण्याची शक्यता आहे. मान्सून 14 तारखेला संपेल मात्र. तर व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओ लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.